मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील नाझरे कप या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, आज कोणती बैल आणलीत तुम्ही?
आज अं, घरचीच आणली पिस्टन आणि बाळ्या.
पिस्टन. ह्याचं नाव काय?
पिस्टन.
पिस्टन आहे. आणि हा बाळ्या. गाव कुठलं दादा?
वरवंड.
वरवंड. आणि आज कसं काय नियोजन आहे पिस्टन आणि बाळ्याचं?
आज दोघांचं वेगवेगळं केलंय नियोजन.
बरं बरं.
घरची गाडी नाही आज आणणार, जरा वेगळं पायरा फोडून आणणार आज.
बरं, पायरा फोडून आणणार आहेत. बरं, चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय नाझरे कपच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, शंभू आणि मुरली पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे?
आहे घरचीच गाडी आज.
घरचीच गाडी का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अं, पहिलवान राहुल जगताप यांचा कन्हैया आणि तिकडं महिब्या पण आलाय मैदानामध्ये. बघा, विराट आलाय, आंबीचा विराट आहे. बरं, आणि ह्याचं पलीकडच्याचं पलीकडच्याचं नाव काय? रोमन आहे. बरं, नावाचं नाव काय? मित्रांनो, देवा आलाय आणि हा रायबा. गाव कुठलं? कसं काय नियोजन आहे आज दादा?
नियोजन आमच्या शेटणी केलं, योगेश आबा दोघांचं नियोजन चांगलं केलं.
बरं बरं. प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन, कात्रज, पुणे यांचा वजीर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
वेळचा पुष्प आहे.
वेळूचा पुष्प आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. रामा पण आला मित्रांनो. मित्रांनो, शाहीर आणि पलीकडच्याचं नाव काय? आणि हा रायफल. आणि गाव कुठलं? फलटण. बरं. मित्रांनो, महबूब आठ हजार एक आणि ओम पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज? कुणाबरोबर कोण पळणार आहे काय?
शंभूबर महबूब आहे.
हां,
आणि पलीकडं काय नवीनच आहे, काय सुंदर काय तरी.
नवीनच आहे. बरं बरं, असं आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. वडकीकरांचा पाहिजे पण आलाय. काय म्हणतोस, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आज लक्षावर.
लक्ष कुठला?
अरविंद शेठ धनावडे, बिलारवाडी.
बिलारवाडी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
शंभू पण आला मित्रांनो. गाव कुठलं शंभूचं? मोरगाव. अजून कोणती बैल आणले दादा?
अं, अजून एक अं, बाहेरचं आहे, नाशिकचा.
नाशिकचं. आज शंभू कुणाबरोबर पळणार आहे?
नाशिकचं
नाशिकचं. काय नाव आहे त्या बैलाचं?
त्या बैलाचं नाही सांगता येत आपल्याला बी.
बरं बरं बरं, चला, असं शुभेच्छा तुम्हाला.
मध्यस्थी केली.
मित्रांनो, पिल्या पण आलाय. नाव काय दादा याचं? हिरा. गाव कुठलं हिराचं? फलटणचा हिरा आहे. आणि मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू पण आलाय. मित्रांनो, कबाली फोर बाय फोर पण आलाय, मुरुमकरांचा कबाली. आज का मित्रांनो, मुळशीचा सुंदर पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज? कुणाबरोबर पळताना दिसणार आहे? हं?
इथलंच बैल.
इथलंच बैल आहे. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, कापूर होळकरांचा देवाभाई पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे दादा?
कुणाबरोबर दिसेल? हा, दरेवाडीच्या सोन्याबरोबर पळताना दिसणार आहे.
दरेवाडीचा सोने.
नमस्ते, आज कोणती कोणती बैल आणलीत?
सरपंच आणि सरदारांना.
मित्रांनो, सरपंच आणि सरदार पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे?
आज बावन्नी केले, उमेश बावन्नी नियोजन.
भाऊंनी केलं नियोजन. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीकरांचा पिस्तूल पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, शंभू आलाय आणि पलीकडचा रायफल. गाव कुठलं? केतकावळ्याचा शंभू आणि रायफल पण आला मित्रांनो. मित्रांनो, लक्ष्मणराव पण आलाय कलेढोणकरांचा. मित्रांनो, सोन्या पण आलाय आणि इकडं आंबीचा खंड्या पण आलाय ऐंशी ऐंशी. बोळाशंकर बरोबर कोण आहे आज? बुलढाण्याचं नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, वीरा पण आला. वीराचं गाव कुठलं? वडगाव. कुठलं सोन्याचं? दौंडतचा सोन्या आणि पलीकडचा?
जेजुरीचा रुद्र.
बरं बरं, तेव्हा असा पोझिशन मध्ये का थांबलाय का नेट जोडताय म्हणून?
नेट जोडते तेव्हा नेट उचलते वरती त्या.
बरं बरं, उचलते काय? बरं, बरं. आज कसं काय नियोजन आहे? कुणा
आज आहे जवळचाच पायरा आपला, गावच गावचाच पायरा आहे.
गावचाच पायरा. बरं, चला शुभेच्छा. सोन्या आलाय बघा मुळशीचा आणि हो सचिन पण आलाय. मित्रांनो, चॉकलेट पण आलाय वडकीचा. मित्रांनो, चॉकलेट आहे. मित्रांनो, सर्जा पण आलाय. गाव कुठलं सर्जाचं? फलटणचा सर्जा आहे. मित्रांनो, डिग्या पण आलाय. डिग्याचं गाव कुठलं? रागचा डिग्या आहे. हो, नाव काय याचं? गाव कुठलं? करावागतचं माऊली. नाव काय याचं? पुष्पा पण आलाय. दनकवडीचा पुष्पा. आज कसं काय नियोजन आहे?
आज मागले त्यांचा वजीर आहे आज मग.
बरं, वजीर बरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा,
मित्रांनो, मथुर पण आलाय मुळशीचा.
महाकाल.
बरं, मा महाकाल ग्रुप. आज कसं काय नियोजन, कोणाबरोबर पाळणार आहे? लक्ष्मणराव कलडोणकरांचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कोडीत सासवडचा लक्ष पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे दादा?
आज नियोजन मैदान भारी आहे, एकदम भारी.
हां, बरं बरं,
आज नियोजन अं, घरचा साज आहे.
घरचा साज कोण पाळणार आहे पण?
सुंदर.
सुंदर. बरं, कुठला आहे तो? कोडीच.
कोडीचाच.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान राहुल दादा जगताप आणि त्यांच्यासमोर त्यांचे चुलते आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणता बैल घेऊन आला तुम्ही?
सो सोन्या.
हां, सोन्या.
सोन्या.
सोन्याचं गाव कुठलं?
जेजुरी म्हणायचं आता.
जेजुरी. बरं बरं, आज पहिल्यांदाच आला मैदानात?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
बरं बरं, म्हणजे आज चुलते पुतणे दोघं पण मैदानात आहे.
चुलते पुतणे तिघं बी मैदानात.
बरं बरं, तिघं पण मैदानात.
तिघं.
बाबाराजे पण आहेत ना?
हां हां हां.
बरं बरं, दोन्ही चुलते आहेत. बरं, कसं काय नियोजन आहे आज, कोणाबरोबर पळणार आहे सोन्या?
हो, पक्षाबरोबर पडणार त्या अं, सोरट्यांच्या.
सोरट्यांच्या. बरं, सो सोरटेवाडीच्या.
हां.
बरं बरं, आणि आज तुम्ही कोणते कोणते आणलेत?
अक्क नाही आहे, मैबे आहे.
हो पाहिलं मग कन्या मग रान कसं आहे पळायला?
रान आहे चांगलं आहे, रान पळाय चांगलं आहे, फक्त पल्ला कमी आहे.
होय, पल्ला कमी, सातशेच फूट पल्ला आहे.
सातशेच फूट पल्ला आहे
त्यांनी काय असेल ते आपलं रिअल सांगितलं पाहायचे.
रिअल. आणि त्यांनी बाकीचं पोला बिलाला माती बिती सगळं व्यवस्थित लावलेलं आहे, काय अडचण नाही कसली.
ग्राउंड केलंय चांगलं पण.
बरं बरं, ग्राउंड चांगलं केलं आहे.
ग्राउंड चांगलं केलेलं आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
लोणावळ्याचा हरण्या पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे?
आज जुनी गाडी पळणार आहे मार्तंड.
मारतंड. बरं, आणि ह्याचं नाव काय मित्रा? दरेवाडीकरांचा सोन्या पण आलाय. दादा, ह्याचं नाव काय हो?
रामजी सोन्या.
सम्राट. गाव कुठलं सम्राटचं? मेडतचा सम्राट पण आला मित्रांनो. हौशा गाव कुठलं हौशाचा?
झेंडेवाडी.
झेंडेवाडी. पड्यालचा झेंडेवाडीचा सुरंग पण आला मित्रांनो.
सुरांगे झेंडेवाडीचा.
लक्ष्मणराव पण आला. गाव कुठलं? जेजुरीचा लक्ष्मणराव आहे मित्रांनो. मित्रांनो, झेंडेवाडीचा सर्जा पण आलाय बघा. मित्रांनो, हा राया आहे ना? रायाचं गाव कुठलं?
नाझरे.
नाझरे. आणि पलीकडचा सोन्या. सोन्या कुठला?
नाजऱ्याचा.
नाझऱ्यात. रायाबरोबर कोण पाळणार आहे आज?
आज अं, पाडेगावचा पाडेगावचा बैल आहे.
आणि सोन्याबरोबर?
सोन्या बरं इथलंच बैल आहे.
इथलाच आहे. बरं, चल शुभेच्छा तुला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बेळवाले बाबा भेळ सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेले. मित्रांनो, मनी आणि सूर्या पण आलाय. अं, निरेतली ती बैल. कसं काय नियोजन आहे आज? कोणाबरोबर पाळणार आहे मन्या?
म्हण्या पहिला नियोजन केलंय.
मने आणि काशी आहे.
हा, आणि सूर्या आणि कोण आहे?
सूर्य आणि पतंग गरजेची गाडी.
घरचीच गाडी पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नाव काय आहे? सोन्या. गाव कुठलं?
लोणी वापकर.
लोणी बापकरचा सोन्या. आणि पलीकडचं?
उज्जैन मोरगावचा.
उज्जैन आहे मोरगावचा. कसं काय नियोजन आहे?
आज दोघांचे पैरे वेगळे आहेत.
काय सोन्याबरोबर कोण आहे?
सोन्याला दौंडचा सर्जा आहे.
आणि ह्याच्याबरोबर?
उज्जैनला वाह्याचा आहे, वाकीचा बैल आहे.
वाकीचा बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बारामतीकरांचा पक्ष आलाय चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी. ह्याचं नाव काय मित्र? खंडोबाच्या वाडीचा काशी पण आलाय बघा. मित्रांनो, शंभू पण आलाय. शंभूचं गाव कुठलं दादा?
तरडोली तरडोली.
तरडोलीच आहे. मित्रांनो, सासवडकरांचा मुंगळे आलाय. आणि ह्याचं नाव काय दादा?
हिरा हिरा.
हिरा. कसं काय नियोजन आहे आज?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.